नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता माधवीकडे येते. तेव्हा माधवी आता रडत असते आणि म्हणते, मुक्ता खरंच मीच तुझ्या पा पाठीमागे लागली होती, लग्न कर लग्न कर, मलाच माझी मुलगी जड झाली होती म्हणून मी तुला या सगळ्या दुःखात लोटलं. बघितलं ना सागरने केवढा मोठा विश्वासघात केला आहे, खरंच माझं चुकलं असे म्हणून आता माधवी रडत असते. तेव्हा मुक्ता बोलते, ए आई तू स्वतःला ना असं ब्लेम करणं बंद कर बरं, किती टेन्शन घेते. आणि हे बघ, हे सगळं तू माझ्या भल्यासाठीच केलं होतं ना, मग तुला सांगते हे लग्न करून मला जे सुख मिळालं आहे ना ते मला कधीच मिळालं नसतं. अगं माझी सई मला मुक्ताई अशी हाक मारते, ती मुक्ताई अशी हाक मारते ना तेव्हा मला किती म्हणजे किती बरं वाटतं ना हे मी सांगूसुद्धा शकत नाही. आणि सतत तिने असंच मला मुक्ताई म्हणत राहावं आणि हो मी पण तिला आयुष्यात असंच प्रेम देत राहावं, एवढंच मला हवं आहे गं आई फक्त. त्यानंतर इकडे आता हर्षवर्धन, सावनी आणि कार्तिक तिघेही बोलत असतात. तेव्हा कार्तिक म्हणतो, खरंच वहिनी पास्टपेक्षा ना तुम्ही अजूनच खूप सुंदर दिसता. तेव्हा आता सावनी लगेच बोलते, हो का, आणि तुमचीही हिरवळ शोधण्याची सवय त्या दुबईच्या वाळवंटात सुद्धा गेली नाही कार्तिक. आता मात्र कार्तिक सावनीकडे बघू लागतो. तेव्हा सावनी म्हणते, हो तुम्ही तिथे एका मुलीला प्रेम केलं, तिला प्रेम प्रकरणात अडकवलं आणि तुमचं काम झाल्यानंतर सोडून दिलं आणि हो मग इकडे मुंबईला निघून आले आणि त्यानंतर मग घरच्यांना एक एक करून सगळ्यांची सिंपती मिळवली, हो की नाही. आणि हर्ष तुला सांगते, त्या मूर्ख मुक्ताने या कार्तिकसाठी तर पंधरा लाखांचे आपले दागिने विकायला निघाली होती. हो मला हे सगळं कळलं. त्याच वेळेस या नीच माणसाचा चेहरा कसा आहे हे मला कळलं आणि हो मग मी म्हटलं हा नीच माणूस अजूनही बदलला नाही, त्यामुळे मी सगळा शोध घेतला. तेव्हा मला समजलं की तुम्ही एवढं मोठं कांड करून इकडे आलेला आहात आणि हो वरतून सगळ्या घरच्यांनासुद्धा तुम्ही आपल्या बाजूने केलं. खरंच हे सगळं करण्यासाठी ना माणसात टॅलेंट लागतं आणि ते तुमच्यात आहे बरं का कार्तिक, मानलं तुम्हाला खरंच. पण हो तुम्ही ना आता एक काम करा, त्या मुक्ताला ना आधाराची खूप गरज आहे. लग्न झालंय, नवरा आहे, पण काय करणार, तो नवरा तिला प्रेमच देत नाही, म्हणून तुम्ही ना तिला आधार द्या, म्हणजे हाच आधार तिला घराबाहेर काढायला मदत करेल. तेव्हा कार्तिक म्हणतो, हो ठीक आहे, मी हे सगळं करायला तयार आहे, पण मला जे हवं आहे ते तुम्ही दोघांनी मला दिलं पाहिजे. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, पण तू काम नक्की करशील ना? तेव्हा लगेच सावनी बोलते, हो हर्ष, कार्तिक हे काम नक्की करणार. असे म्हणून आता सावनी लगेच पॉकेटमधून पैसे घेऊन येते आणि कार्तिकला देते. आता मात्र कार्तिक म्हणतो, तुम्हाला जे हवंय ते तसंच होईल. तेव्हा सावनी बोलते, मला फक्त एवढंच हवंय, मुक्ताला आधाराची गरज आहे, हो आणि हा आधार तुम्ही तिला द्यायचा आहे कार्तिक. तेव्हा आता इकडे मुक्ता माधवीला म्हणत असते, आई तू कसलीही टेन्शन घेऊ नको, चल मी घरी येते असे म्हणून आता मुक्ता तिच्या घरी निघालेली असते. तेव्हा माधवी लगेच म्हणते, मुक्ता सागरने खरंच खूप मोठा विश्वासघात केलाय तुझा, आणि हो आता सागर पुन्हा तुझा विश्वास मिळवेल की नाही हे मला सांगता येत नाही, खूप कठीण आहे, पण स्वामी सगळं काही नीट निर्विघ्नपणे पार पडू दे असेच स्वामींकडे आता माझी प्रार्थना आहे. त्यानंतर इकडे आता इंद्रा आणि स्वाती किचनमध्ये स्वयंपाक करत असतात. त्याच वेळेस मुक्ता घरात येते. आता मात्र मुक्ताला घरात आलेलं पाहून इंद्रा लगेच बडबड सुरू करते आणि म्हणते, आली बघा, तुझ्या नवऱ्याला पण तुझ्या मागे मागे घेऊन यायचं ना, तू गेल्यानंतर तोही ऑफिसला गेला होता ना. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी ते मी जरा लवकर आली, म्हटलं की नाही का मम्मीला काहीतरी मदत करावी. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हो मदत करणारे असे सांगते नाही तोंडाने, अजून तर काही मदत केली पण नाही तेच सांगते, आणि हो मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे गं बाई, मी सगळं आपलं आपलं करते. तेव्हा आता स्वाती इंद्राला म्हणत असते, मम्मी गप ना गं, ती थकून आली ना, जाऊ दे ना असे म्हणून आता लगेच इंद्रा स्वातीला म्हणत असते, उगं आपली सई तिच्या मागे मागे करते आणि मुक्ताई मुक्ताई करते म्हणून तिला या घरात ठेवलं, नाहीतर ना तिला या घरात कधीच आणलं नसतं, काढून दिलं असतं मी या घरातून, पण आता सईसाठी ठेवावं लागते. आता मात्र हे सगळं ऐकून मुक्ताला खूपच वाईट वाटतं. मुक्ता तशीच काही न बोलता आतमध्ये निघून जाते. तर आता लगेच कार्तिक मुक्तासाठी लिंबू सरबत घेऊन तिच्याजवळ येतो. आता मुक्ताला मात्र सारखं सारखं इंद्राचं बोलणं आठवत असतं आणि त्यानंतर सागरने आदित्यला सांगितलेलं की माझं मुक्तावर कधीच प्रेम नाही आहे, हे सगळं खोटं होतं. आता मात्र मुक्ताला खूपच वाईट वाटत असतं, ती डोळ्यावर हात ठेवते आणि रडत असते. तेवढ्यात आता कार्तिक मुक्तासाठी सरबत घेऊन येतो आणि तिथे बाजूला ठेवतो आणि मुक्ताकडे बघत असतो. आता मुक्ता शेजारी तो येऊन बसतो आणि म्हणतो, मुक्ता वहिनी खरंच सॉरी या, आईच्या वतीने मी सॉरी म्हणतो, पण काय करणार, मला ना या सागरचा खूप राग येतोय. म्हणजे कसा वागलाय तो तुमच्याशी, त्या दिवशी एवढं खोटं बोलला तो, प्रेमाचं नाटक केलं. नाही नाही, सागरचं हे बोलणं मला अजिबात आवडलेलं नाही आहे, त्याचं वागणं खूप चुकलाय तो. आता मात्र मुक्ता लगेच तिथून बाजूला होते आणि म्हणते, खरंच वहिनी पण मी ना काही करू शकत नाही तुमच्यासाठी, याचं मला खूप वाईट वाटतंय, पण हे सागरला कसं कळत नाही, तुम्ही त्याच्या घरासाठी एवढं सगळं करताय, एवढी सुंदर समजदार मुलगी त्याच्यासाठी काय नाही ते करत आणि तो काय करतोय. खरंच तुम्ही काहीही म्हणा पण सागर यावेळेस खूप चुकलाय असे आता कार्तिक मुक्ताला काय नाही ते मनात भरवत असतो. पण मात्र मुक्ता बोलते, उद्या चला मला ना बाकीची कामं आहेत. तेव्हा लगेच कार्तिक बोलतो, नाही नाही तुम्हाला सांगतो वहिनी असे म्हणून आता मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, खरंच सागरच्या जागेवरती जर मी असतो ना तर कमीत कमी मला मनवलं तरी असतं, पण सागरने कुठे काय केलंय, पण जाऊ द्या, हे घ्या तुम्ही लिंबू सरबत घ्या. तेव्हा मुक्ता बोलते, काय लिंबू सरबत, नाही नाही मला या सगळ्याची गरज नाही आहे, नकोय मला हे लिंबू सरबत. तेव्हा कार्तिक आता तिच्या जवळ जाऊन तिला बळबळा ते लिंबू सरबत देण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मुक्ता म्हणते ठीक आहे ठीक आहे मी घेते, असे म्हणून ती सरबताचा ग्लास घेऊन बाजूला जाते. पण मात्र कार्तिक पुन्हा तिच्या पाठीमागे येतो. तेवढंच सई तिथे येते आणि मुक्ताई मला ना तुला स्कूलमधली एक गंमत सांगायची. तेव्हा कार्तिक तिला बोलतो, हो का, काय गंमत आहे? तेव्हा सई बोलते ते आमचं सिक्रेट आहे, मी तुम्हाला का सांगू? कार्तिक म्हणतो ठीक आहे, तुमची करा सिक्रेट एन्जॉय, मी येतो, असे म्हणून आता मुक्ताच्या हातातील ग्लास घ्यायला लागतो. तेव्हा मुक्ता लगेच तो ग्लास स्वतःच टेबलवरती ठेवते आणि म्हणते नाही मी ठेवते, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा आता कार्तिक तिथून बाहेर जातो. मग मुक्ता घाबरलेली असते, ती लगेच सोफ्यावरती बसते आणि सईला बोलते, मग सई माऊ काय मज्जा झाली, काय सिक्रेट आहे सांग बरं. तेव्हा ती सई सांगू लागते, अगं मुक्ताई आज मी ना जेवणच केलं नाही. ते मुक्ता बोलते का, टिफिन सांडला होता का? तेव्हा सई बोलते नाही गं, तुझी पुरणपोळी ना माझ्या फ्रेंडला खूप आवडली, तिने पूर्ण संपवून टाकली, त्यामुळे मला तिनं टिफिनच ठेवला नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते हो का, चला मग जेवण करूया, ओरल टेस्टचा अभ्यास करायचा आहे की नाही, चल मग आधी जेवण करून घेऊया मग अभ्यास करूया. तेवढ्यात सागर तिथे येतो. तर मुक्ताला असं सईबरोबर बोलताना पाहून सागरला बरं वाटतं. तेव्हा सागर म्हणतो खरंच मुक्ताला काहीही करून आज मनवावंच लागेल, त्यासाठी काय करू, माझी कोणताही प्लॅन वर्क होत नाही आहे, पण यावेळेस मला सईची मदत घ्यावी लागेल. नक्की मुक्ताचं सगळं सुख सईमध्येच आहे, सईची मदत घेतली तर नक्कीच सगळं काही ठीक होईल. तर आता लगेच सागर आतमध्ये येतो आणि म्हणतो सई मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता मात्र मुक्ता रागाने सागरकडे बघते आणि तिथून बाहेर निघून जाते. आता सई बोलते काय झाले पप्पा? तेव्हा लगेच सागर बोलतो आपल्याला ना मुक्ताईची हसू जादू परत आणायची, हसण्याची जादू परत आणायची, तू मला मदत करशील का? तेव्हा सई म्हणते हो मी करेल, पण मुक्ताईला आणि मला तुला बाहेर शॉपिंगला न्यावं लागेल. तेव्हा सागर म्हणतो हो चल मग आपण आहे ना काहीतरी प्लॅन करू, म्हणजे मुक्ताईचं हसू पुन्हा येईल. तर इकडे आता अवनी तिचं ऑफिसचं काम करत असते आणि म्हणत असते सागर तू मला पहाटे बोलवलं ना लवकर, तू कितीही वाजता बोलव, कधीही बोलव, किती त्रास द्यायचा ना ते दर दे, पण बघ एक दिवस या सगळ्याची भरपाई तुला चुकती करावं लागणार, सोडणार नाही आहे मी तुला. तर आता इथे लगेच आदित्य येतो आणि म्हणतो मम्मा काय करतेस? तेव्हा सावनी म्हणते दिसत नाही का काम चालू आहे. तेव्हा आदित्य म्हणतो मम्मा एक प्रश्न विचारू का, तू सागर पप्पाला का सोडून आली? तिथे तर मी जेव्हा गेलो ना तेव्हा कोमल आत्तू, स्वाती आत्तू, लकी काका, आजी, बाबा सर्वजण खूप छान वागले माझ्याशी. आणि हो जेव्हा मी गेलो ना तेव्हा ते आनंदाने रडायला लागले आणि ज्यावेळेस इकडे निघालो तेव्हा पुन्हा ते रडायला लागले. खरंच खूप चांगले आहेत गं ते. मग तू का त्यांना सोडून आली? त्यावेळेस त्यांनी तुला थांबवलं नाही का? मात्र सावनीला या प्रश्नाचा खूपच राग येतो. तेव्हा सावनी आदित्यवरती ओरडते आणि म्हणते जा जाऊन टी व्ही बघ, इथे मला माझी भरपूर काम आहेत, तुला कळत नाही का, काय तेच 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 प्रश्न विचारतो. आता मात्र आदित्यला खूप वाईट वाटतं. आदित्य आता तिथून बाहेर जातो. तर इकडे आता सागर आणि सईने आईस्क्रीमचा प्लॅन केलेला असतो. तेव्हा आता सागर आणि सई सर्वांना आवाज देऊन हॉलमध्ये बोलावतात आणि म्हणतात चला चला पार्टी करायची आपल्याला.
तर इंद्रा बोलते, अरे सागऱ्या तुझं दुखतंय आणि कसली पार्टी करतोय? तेव्हा सागर बोलतो, ये ना आई बापू इथे बसा, आपल्याला ना आईस्क्रीमची पार्टी करायची. आता मात्र सई लगेच मुक्ताईला बोलवते. तेव्हा सागर आता मुक्ताला आवडतं तसं वितळलेलं आईस्क्रीम मुक्तासमोर धरतो आणि म्हणतो, हे बघा तुमच्यासाठी स्पेशल खास आईस्क्रीम. तेव्हा आता मुक्ता लगेच सर्वांसमोर म्हणते, नाही मी नाही खाऊ शकत. आता सर्वजण मुक्ताकडे बघू लागतात. तेव्हा मुक्ता बोलते, मला ना सर्दी झाली त्यामुळे हे मी नाही खाऊ शकत. तेव्हा लगेच स्वाती बोलते, अगं खाऊ शकत नाही पण निदान आमच्याबरोबर बैस तर इथे. तर मुक्ता आता सोफ्यावरती बसते. तेव्हा सई आता सागरजवळ येते आणि म्हणते, पप्पा मुक्ताईने ते खाल्लंच नाही, आता काय करायचं? आता कार्तिक लगेच स्वातीला म्हणतो, हे स्वाती चल मी तुला भरवतो. आता तो स्वातीला आईस्क्रीम भरवू लागतो. तेव्हा लगेच कोमल बोलते, खूप छान सीन आहे, मी फोटो काढते. आता लगेच कोमल त्यांचा फोटो काढू लागते. तेव्हा सईच्या डोक्यातही आयडिया येते. तेव्हा सई बोलते, ए कोमला तू पप्पाचा आणि मुक्ताईचा का पण काढ ना गं फोटो, मुक्ताई भरवेल ना पप्पाला. आणि हो बापू आणि आजीचा पण काढ बरं का, चल चल सगळ्यांचा काढ फोटो. आता लगेच इंद्रा बापू काकांना आईस्क्रीम भरवते. तेव्हा लगेच आता कोमल बोलते, ए मम्मी होल्ड होल्ड. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, काय आईस्क्रीमला होल पडले, कुठे कुठे गळून जाईल. आता सर्वजण इंद्राला हसू लागतात. तेव्हा बापू काका बोलतात, अगं इंद्रा तुला ना काही कळतच नाही, थांब जागेवरती तशीच फोटो काढ आधी. तेव्हा आता इकडे लगेच सई बोलते, ए कोमला तू चल आता मुक्ताईचा आणि पप्पाचा काढ, मुक्ताई भरव पप्पाला. आता मात्र मुक्ता लगेच सर्वांसमोर सागरला आईस्क्रीम भरवते. आता लगेच सई बोलते, ए पप्पा तू पण आता एक घास भरव बरं मुक्ताईला, चला स्माईल करा फोटो काढा, असे कोमल म्हणत असते. पण मात्र सागर लगेच आईस्क्रीम भरवणार तेच मुक्ता शिंक आल्याचं नाटक करते आणि म्हणते, नाही नको, मी सांगितलंय ना मला सर्दी झाली आणि मला बरं वाटत नाही, असे म्हणून मुक्ता आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता सई आणि सागर दोघेही नाराज होतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सावनी हर्षवर्धनला म्हणत असते, कार्तिक हा वाळवी आहे त्या घराचा आणि तो आता एकेकाला पोखरून पोखरून त्या घरातून बाहेर काढणार आहे. तर आता इकडे मुक्ता रात्री कसला तरी आवाज आला म्हणून बाहेर आलेली असते. आता मात्र कार्तिक लगेच मुक्ताला मिठी मारतो. आता कार्तिकचा खरा चेहरा मुक्तासमोर येताच मुक्ताला खूप मोठा धक्का बसणार असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.